सध्या भारत पाकिस्तान यांच्या दरम्यान सुरू असलेल्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर परभणी शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तिरंगा रॅली काढत शहीद जवानांना श्रद्धांजली आणि सन्मान करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. परभणी शहरातील महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत ही रॅली काढण्यात आली. या रॅलीला वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण जिल्हा अध्यक्ष सुनील मगरे, महिला जिल्हाध्यक्ष सुनीता साळवे, उत्तर युवा जिल्हाध्यक्ष गणेश गाडे, दक्षिण युवा जिल्हाध्यक्ष तुषार गायकवाड, शहर अध्यक्ष रणजित मकरंद, युवा शहराध्यक्ष प्रमोद कुटे, तालुका अध्यक्ष प्रमोद अंबोरे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आणि जे पर्यटक सत्तावीस पर्यटक मरण पावले तर आपल्या भारत देशाच्या याच्या पाकिस्तानने जे आपल्या याच्यावर केलेल्या गोळीबाराबद्दल आम्ही त्याचा निषेध करतो आणि आम्ही त्याचा निषेध करतो. आणि आम्ही जे आज भारत संविधान भारत तिरंगा रॅली जी काढली आहे, आम्हाला माननीय बाळासाहेबांच्या आदेशाप्रमाणे आम्ही आम्ही ही जी काढलेली आहे, आम्ही जे जवान आहे देशासाठी लढत आहेत, आम्ही सदैव त्याच्यासाठी त्याला स सहकार्य राहील एवढेच आम्ही विचार.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.